ड्रायफ्रूट खाण्याचे भरपूर फायदे हे आपण नेहमीच ऐकत आलो असतो आणि वाचत असतो. पण असं एक फळ माहीत आहे का जे तुम्ही फळ म्हणून खाऊ शकता आणि ते फळ वाढले की त्याचं रूपांतर ड्रायफ्रूटमध्ये होतं. हे फळ आहे अंजीर. अंजीर हे फळ खूप कमी लोकांनी बघितलं असेल, मात्र ड्रायफ्रूटमधील अंजीर सर्वांना ठाऊक आहे. पण फक्त ड्रायफ्रूट अंजीर नव्हे तर अंजीर फळ खाणे हे आपल्या शरीरात अत्यंत लाभदायक आहे. जाणून घेऊयात अंजिराचे काही रहस्यमय फायदे. अंजीरमध्ये आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी असे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के असते. तसेच पोटॅशियम, कॉपर, झिंक, आयर्न आणि कॅल्शियम यासारखी तत्व असतात. 100 ग्रॅम वाळलेल्या अंजीरमध्ये 209 gram calorie, 4 gram protein, 1.5 gram fat आणि 86.6 ग्रॅम कार्बोहायड्रेट आणि 9.2 ग्रॅम फायबर असतं. त्याचबरोबर अंजीरची नैसर्गिक शुगर असते. पाहूयात अंजीर खाण्याचे फायदे. अंजीर खाल्ल्यामुळे हृदयाचे काम सुरळीतपणे सुरू राहण्यास मदत होते. तसंच शरीरात तयार होणाऱ्या फ्री रॅडिकल्सला संपवण्यासाठी अंजीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट मदत करतात. अंजीरमध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे हृदय सुरक्षित राहण्यास मदत होते. अंजीरमध्ये असलेले एक तत्वामुळे शरीरात इन्शुलन्स निर्माण करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे डायबिटीज कंट्रोल होण्यास मदत होते. अंजीरमध्ये सोल्युबल फायबर प्रमाण अधिक आहे, त्यामुळे शरीरात कोलेस्ट्रॉल कमी ठेवण्यासाठी मदत होते. तसेच फायबरमुळे पचन क्षमता वाढते आणि एक्स्ट्रा कोलेस्ट्रॉल शरीरातून नाहीसे होण्यास मदत होते. अंजीरमध्ये असलेले डायटरी फायबरमुळे पचन क्षमता वाढण्यास मदत होते. तसेच सतत अपचनाच्या समस्येपासून आपण सुरक्षित राहण्यास मदत होते. जेव्हा शरीरात आयर्न म्हणजेच लोहाची कमी होते तेव्हा एनिमिया होत असतो. मात्र अंजीरमध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे अंजीर खाल्ल्याने एनिमिया कमी होण्यास मदत होते. अंजीरमध्ये असलेल्या काही महत्त्वाच्या घटकामुळे शरीरात कफ कमी होतो. त्याचसोबत दम्यापासून देखील अंजीर संरक्षण करतो, म्हणजेच अस्थमाच्या रुग्णाचे अंजीर खाण्याचे फायदेशीर होते. अंजीरमध्ये असलेले पोटॅशियम आणि फायबरमुळे ब्लड प्रेशर कंट्रोल राहण्यास मदत होते. अंजीरमध्ये असलेले कॅल्शियममुळे हाडे मजबूत राहण्यास मदत होईल. त्यामुळे आपण दररोज 2 ते 3 अंजीर खाणे फायद्याचे ठरते. अंजीरमध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते आणि आपण भिजवलेले अंजीर खाल्ले तर आपले पोट बराच वेळ भरलेले राहते आणि आपणास जास्त भूक लागत नाही. त्यामुळे आपणास वजन कमी करण्यास मदत होईल. त्वचेच्या विकारावर अंजीर खाणे चांगले असते. अंजीर नियमित खाल्ल्याने कुष्ठरोगात फायदेशीर असते. वजन वाढवण्यासाठी 4 ते 5 वेळा तसेच वजन नियंत्रित 2 ते 3 वेळा अंजीर खावे. त्याचबरोबर अंजीर कोणी खाऊ नये. ज्या लोकांना ॲलर्जीची समस्या असेल त्यांनी अंजीर खाण्याचे प्रमाण कमी करावे. तसेच यकृतासंबंधित आजार असेल तर अंजीर जास्त खाऊ नये. त्यामुळे दात संबंधी काही समस्या असतील तर जास्त खाल्ल्याने दात किडणे आणि दातदुखी यासारख्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे आपण अंजीरचे प्रमाण जास्त जास्त करू नये. दिवसातून 2 ते 3 एका वेळेस खावे. त्यामुळे शरीराला फायदेशीर ठरते.